पदव्या त्यांना मिळतात, हा खरं म्हणजे भारताचा गौरव आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाली, परंतु काही लोक फक्त कुठली ती आपली कोरी डाय लाल काय, काही लोक संविधानाची प्रत नाही रे, ती लाल को, कोरी लाल डायरी दाखवतात. हा, काही लोक काही लोक म्हणतात संविधान खतरे में आहे, काही लोक म्हणतात संविधान बदलेगा, परंतु बाबासाहेबांचं संविधान एवढं मजबूत आहे की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम बना रहेगा. आणि म्हणून फक्त बाबासाहेबांना ज्यांनी फक्त आणि फक्त, आता मी राजकीय बोलत नाही, परंतु ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना नेहमीच पराभूतही केलं, त्यांना त्यांच्या विचारांना त्रासही देण्याचं काम केलं, परंतु खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा साली या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले, खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होऊ लागला. तोपर्यंत संविधान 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 म्हणून फक्त लोक गळा काढत होते. आणि आपण देखील महाराष्ट्र सरकार तालुका तालुका प्लेसला आपण संविधान भवन उभं करतोय आणि बाबासाहेबांच्या आठवणी जतन करण्याचं काम करतोय. आणि म्हणून इंदू मिलमध्ये देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे. जगाला हेवा वाटावं असं ते स्मारक त्या ठिकाणी उभं राहत आहे. हे देखील तमाम देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणूनच अशा या बाबासाहेबांचा आज जयंती उत्सव आहे. तमाम सर्व लोक या ठिकाणी आज त्या कार्यक्रमामध्ये उत्साहामध्ये जल्लोषामध्ये सहभागी होत आहेत. बाबासाहेब खरं म्हणजे संविधानाचे शिल्पकार आहेतच, पण ते माणुसकीचे देखील शिल्पकार आहेत. माणुसकी काय, माणसाने कसं जगावं, कसं वागावं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, न्याय मिळवा, हे ब्रीदवाक्य बाबासाहेबांचं होतं. आणि म्हणून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. आणि आमचं सरकार देखील बाबासाहेबांच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतंय. आणि म्हणून बाबासाहेबांची घटना सर्वसामान्याला न्याय देणारी घटना आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या देशाचे प्रधानमंत्री झाले, एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक आमची दलित आदिवासी आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली. ही सगळी जादू आहे, ही किमया आहे, ही बाळा बाबासाहेबांच्या घटनेची आहे, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेची आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.